स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीबाबत महत्त्वाची अपडेट आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की जिल्हा परिषद पदभरतीचं मित्रांनो तुम्हाला वेळापत्र हवं आहे. त्यामध्ये मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक यांच्या ठिकाणी वेळापत्र खूप गरजेचं आहे. तर हे वेळापत्र कधी जाहीर होईल? आता आचारसंहितासुद्धा ठिकाणी सुरू झाले आहेत. मग विद्यार्थ्यांना प्रश्न पडला की ह्या दरम्यान तरी एक्झाम या ठिकाणी वेळापत्र जाहीर झालं पाहिजे असं विद्यार्थ्यांना अपेक्षा आहे. कारण मित्रांनो वेळापत्र प्रसिद्ध व्हायला काही हरकत नाही आहे, वेळापत्र तुमचं येऊ शकतं. आता विद्यार्थ्यांना जर वेळापत्र येऊ शकतं तर मग त्यासाठी वेळापत्र कधी प्रसिद्ध होणार हा प्रश्न तुम्हाला पडला आहे. तर त्यासाठी विद्यार्थी पाठपुरावा करत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता विद्यार्थी अशा प्रकारे ईमेलसुद्धा पाठवत आहे. विषय सांगितलेला आहे, जिल्हा परिषद बाकी असलेल्या आरोग्यसेवक, ग्रामसेवक परीक्षा तत्काळ घेऊन विद्यार्थ्यांना न्याय देण्याबाबत. मित्रांनो अशा ठिकाणी विद्यार्थ्यांनी विषय दिलेला आहे आणि त्यामध्ये मित्रांनो त्यांनी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली आहे आणि हे ईमेल मित्रांनो त्या ठिकाणी पाठवत आहे. आता कोणाला पाठवतं संपूर्ण माहिती सांगतो. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा यामध्ये मित्रांनो अशा ठिकाणी तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतोय मयूर सावंत नावाचा विद्यार्थी, त्यांना ठिकाणी मित्रांनो एकनाथ शिंदे साहेब असतील त्यांना सुद्धा ठिकाणी मित्रांनो हे संपूर्ण मेसेज पाठवले आहे. प्लस मित्रांनो ग्रामविकास विभाग मंत्रालय असेल त्यांना मित्रांनो हे पत्र ठिकाणी पाठवले आहे. तर मित्रांनो त्यांच्याकडून या ठिकाणी रिप्लाय आलेला आहे. आता मित्रांनो हा जो रिप्लाय असतो हा मित्रांनो कॉम्प्युटर जनरेटर असतो, लक्षात घ्या. भरपूर भरपूर विद्यार्थ्यांना माहिती असेल की हा रिप्लाय कॉम्प्युटर जनरेटर असतो, ना की ते स्वतः ठिकाणी रिप्लाय देतात. तर बघा श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून मित्रांनो ठिकाणी रिप्लाय आला आहे. माननीय महोदय धन्यवाद, आपला ईमेल मुख्यमंत्री कार्यालयास प्राप्त झाला असून तो कारवाईसाठी संबंधित विभागास पाठवण्यात आलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नोंदणी शाखा मुख्यमंत्री कार्यालय. तर मित्रांनो अशा प्रकारे ठिकाणी रिप्लाय या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हे झालं मित्रांनो ग्रामविकास विभागाबाबत म्हणजेच मित्रांनो झेडपीच्या वेळापत्राबाबत. आता तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो ह्यासाठी एक महत्त्वाचा अडथळा सांगितला जात होता की झेडपीची एक्झाम होत नाही, त्याचं कारण की पेसाचा निर्णय होत नाही तोपर्यंत झेडपीची एक्झाम होणार नाही असं ठिकाणी सांगितलं जात होता. तर मित्रांनो तुमचा जो पेसाचा निर्णय तो पेसाचा निर्णय मित्रांनो आज होणार, लक्षात घ्या. नऊ तारीख तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अजूनपर्यंत मित्रांनो ठिकाणी डेट चेंज झाली नाही, पण मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याच्या नंतर कदाचित जर या ठिकाणी यामध्ये डेट चेंज झाली किंवा डेट जर या ठिकाणी एक्सटेंडेड झाली म्हणजेच वाढवली गेली किंवा पुढे ढकलली गेली तर त्यामध्ये मित्रांनो आपण काही करू शकणार नाही. पण मित्रांनो ह्या ठिकाणी सांगितलेलं सध्या तरी नऊ तारीख म्हणजेच मित्रांनो आजची नऊ तारीख आहे, आज या ठिकाणी मित्रांनो सुनावणी होणार आहे असं ठिकाणी सांगितलं जात आहे. जर मित्रांनो आज सुनावणी झाली तर जो काही निर्णय होईल पेसा निर्णय पेसा पदभरतीबाबत तो निर्णय तुम्हाला ठिकाणी मी सांगणार आहे. आणि जर मित्रांनो आज सुनावणी नाही झाली तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आणखी नवीन तारीख दिली जाऊ शकते. आता ती नवीन तारीख काय असणार तेही तुम्हाला मी सांगणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो अपेक्षा अशी आहे की आज सुनावणी झाली पाहिजे, विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. कारण भरपूर दिवसांपासून विद्यार्थी बघताय की सर झेडपीची एक्झाम कधी होईल, सर झेडपीचा निर्णय कधी होणार आहे, सर पेसाचा निर्णय कधी होणार आहे, सर पेसा पदभरतीचा निर्णय कधी होईल, हा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. तर फायनली मित्रांनो डेट या ठिकाणी जवळ आलेली नऊ तारीख आहे, आज या ठिकाणी मित्रांनो सुनावणी होण्याचे चान्सेस आहेत. जर आज सुनावणी झाली तर तुमचा ठिकाणी मार्ग मोकळा होऊन जाईल. तुमचे सर्व पदभरती जे रखडले आहे त्यांचा ठिकाणी मार्ग मोकळा होईल आणि लवकरात लवकर तुमची एक्झाम होऊन तुमच्या वेळापत्र जाहीर होऊन तुमच्या ठिकाणी एक्झाम कंडक्ट केली जाईल. लवकरात लवकर तुमच्या ठिकाणी रिझल्टसुद्धा जाहीर केली जाईल आणि तुम्हाला जॉईनिंगसुद्धा मिळणार आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका. एवढीच आशा ठेवा की आज आज जर तुम्ही बघितलं तर मित्रांनो मराठी वर्षाचा म्हणजेच मित्रांनो मराठी जर तुम्ही बघितलं तर मराठीच्या ठिकाणी नवीन वर्षाच्या ठिकाणी सुरुवात आहे. म्हणजेच मित्रांनो आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कोणता दिवस आहे आणि जर आज मित्रांनो निर्णय झाला तर सर्वात चांगली गोष्ट तुमच्यासाठी असणार आहे. म्हणजेच नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आहे आणि ह्या दिवशी मित्रांनो जर तुम्हाला आणखी चांगले गुड न्यूज मिळवले तर खूप चांगलं होणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो आज सुनावणी होणे गरजेचं आहे. आता पाहावं लागणार आहे की सुनावणी होते की डेट या ठिकाणी वाढते. जशी तुम्हाला अपडेट मिळेल तशी तुम्हाला मी शेअर करणार आहे. जशी मला ठिकाणी अपडेट मिळेल तशी तुम्हाला मी शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.